या homestayचं ठळक वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर माझा मित्र प्रसाद केरकर दादा आहे, तो स्वतः मच्छीमार आहे आणि आपल्याला आपण आल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारची जर मासळी लागली, समजा पापलेट पाहिजे, बांगडा पाहिजे, सुरमई, तर आपला हा समुद्र किनारा आहे, तर या समुद्र किनाऱ्यावरती त्यांची बोट आहे, त्या बोटीवरून जाऊन ते लोक लगेच मासळी आणून आपल्यापर्यंत देतात. तर बरोबर बोललो दादा?
बरोबर बरोबर.
तर मालवणला यायचंय स्टे करायला, तेही आपल्या बजेटमध्ये आणि माझ्यासारखी मजा करायची आहे. तर मित्रांनो आता चिंता करायची गरज नाही. तर मित्रांनो आपण घेऊन येत आहोत चैतन्य हॉलिडे homestay. तर मित्रांनो त्याबाबतच आपण संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Pushpraj Tari आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो मी आहे सध्या malvan Chivla beach Dhuriwada या गावामध्ये आहे आणि माझ्या पाठी संपूर्ण हा नजारा बघू शकता. तर हा आपला चिवला बीच आहे आणि या चिवला बीचवरती अथांग असा हा समुद्र किनारा आहे आणि या समुद्र किनारा नजीकच आपला चैतन्य हॉलिडे homestay. तर मी मित्रांनो संपूर्ण त्याची माहिती देणार आहे. जर तुम्हाला malvan Chivla beach या ठिकाणी फिरायला यायचं असेल तर अगदी आपल्या बजेटमध्ये एकदम बेस्ट ऑफ बेस्ट असा मी homestay दाखवतोय. मित्रांनो संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत देणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. चला मित्रांनो वेळ न घालवता आपण लगेचच homestayला भेट देऊया. बघू शकता आपण हा समुद्र किनारा चिवला बीचचा आहे आणि या समुद्र किनारा लगतच आपला हा चैतन्य हॉलिडे homestay आहे. तिकडे आता आपण निघतोय. तर मित्रांनो संपूर्ण अशी A C non A C तुम्हाला दोन्हीही अवेलेबल आहेत रूम, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तेही आपल्या बजेटमध्ये. तर मित्रांनो आता चिंता करायची गरज नाही आणि आपण आल्यानंतर हा हॉटेल आहे, या ठिकाणी आपल्याला जेवणाची व्यवस्था करून देतात. आलोय ते चैतन्य हॉलिडे हा homestay आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता खूप छान पद्धतीने हा चिवला बीच आपला अथांग समुद्रकिनारी हा लाभलेला homestay आहे. तर तिकडे सगळी ही सोय जी आहे ती एकदम व्यवस्थित आहे. तर आपण आल्यानंतर समोरच हा ग्लास आहे. तर मित्रांनो, हा वॉशरूम आहे, एकदम क्लीन नीटनेटकं आणि आपल्यासमोर बघू शकता गरम पाण्याची सोय आहे, थंड पाणी गरम पाणी दोन्ही पण आहे. तर आपण बघू शकता शॉवर पण आहे, शॉवरने आपण न्हाऊ शकता. आणि इकडे आल्यानंतर अगदी व्यवस्थित असा हा बेड आहे, यामध्ये जवळजवळ तीन जण झोपू शकतात अशी ही व्यवस्था आहे. आणि हा रूम जो आहे मित्रांनो नॉन ए सी आहे, समुद्र आहे. तर मित्रांनो बघू शकता अगदी जवळ या स-, अथांग समुद्राच्या शून्य मिनटं हाकेवरच हा रूम आहे आणि हा अगदी आपल्या बजेटमध्ये आणि आपल्याला परवडणारा असा हा रूम आहे खूप छान पद्धतीने. तर आपण संपूर्ण माहिती चैतन्य हॉलिडे homestayचे जे मालक आहेत, आपले मित्र आहेत प्रसाद केरकर दादा, तर त्यांनाच आपण विचारूया. केरकर दादा, तुझं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला सांग, आपला मालवण सोयीसाठी आपले ही ताजी मासळी आपल्या या ठिकाणी उपलब्ध करून देतील. हा मित्रांनो आपण बघू शकता. आणि ए सीचे पण रूम आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर चेकआउट वगैरे टायमिंग कसं आहे?
चेकआउट.
करायची असेल तर चैतन्य हॉलिडे homestay त्याला नक्की भेट द्या. आणि मी तुम्हाला प्रसाद केरकर दादांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन. आणि तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, संपूर्ण हा समुद्र आहे.